हो, आपण सांगूच त्याला, मी पण समज.
जाऊ दे तू, जाऊ दे, कॅन्सल करून टाकतो. आता मला शॉपिंग करून पाहिजे.
माझ्या मम्मीला पाठवायला पाहिजे होतं, असा दणका द्यायला असं नाही काय काय.
एल साईज की एल साईजच बरोबर होती. तुम्ही मला चिडवता. महाग आहे.
आपण नाश्ता करायला जातो तेव्हा 10,000 रुपये खर्च करतो. मी आता एका मीटिंगसाठी गेलो होतो, बायकोचा फोन आला जेवायला नाही येत का म्हणे, मी थांबली आणि म्हणे जेवासाठी. तर मी घाईघाईत आलो आणि घाईघाईत आल्यावर बघितलं की हे जेवासाठी थांबली आहे बरं, माझ्यासाठी थांबली आहे. तू किती थांबली आहे? 2-3 घास
बस झालं, 2-3 घासच राहिले होते शेवटचे.
म्हणे काय वाट पाहत आहे म्हणे, लवकर या म्हणे, भूक लागली म्हणे. आता 2 वाजले, म्हटलं यार बायको एवढी काळजी, 2 वाजले जेवासाठी बोलावून राहिली. आली आली आली. वाढता का मला वाढता?
आता तुम्ही आलेच आहे देतो वाढून.
हा <laughs> आले आहे म्हणून देतो वाढून. खावा तिकडे, नाही ते काही करा. मॅडम पण आलेले आहेत घरी. काय म्हणता माधव?
ए थांब रे, बिग बॉस पाहू दे.
बाप्पा भांडणं भाऊ मॅट आहे बाई, नुसतं दुसऱ्याच्या घरचे भांडणं पाहायचे सवय लागणार आहे तिची. आता एक एपिसोड काय पाहिला, दुसरं पाहणं सुरू केलं तिनं.
अरे ते आर्याना आपली भाषा बोलली नाही पाहिजे काय?
आर्यन आपली भाषा बोलायला पाहिजे बिग बॉस मध्ये, नाही तर काय तर vidharbha चं नाव करायला पाहिजे.
vidharbha तली मग सगळे आपली आपली भाषा.
माझ्या मम्मीला पाठवायला पाहिजे होतं, असा दणका द्यायला असता ना एका एका. पार्सल आलेलं आहे, मॅडमने जेवायला आणलं. काय मॅडम जेवायला आज? हे काय आहे 2?
आप्पे जे तुम्ही काल खाल्ले नाही.
अच्छा, काल खाल्ले नाही म्हणून आज देऊन राहिली
हो.
शहाणी.
मी हेच म्हणत होती की जर मग त्या लोकांनी घेतलं म्हटलं बिग बॉसमध्ये, हा मला बिग बॉसमध्ये मला आणि किरणला घेतलं, जसं ते लोक सांगते ना तुम्हाला या दोघांशी भांडायचं आहे म्हणून, तसं जर मला घेतलं तर मी तिथली बडबड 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 करत राहीन, ती एकही शब्द म्हणणार नाही.
कोणत्या लोकांनी बिग बॉस मध्ये? हा किरण काय
हो, ते फक्त चिडवायचं काम करणं, अशी चिडवते की म्हणजे माणूस समोरचा माणूस चिडून जाते बोलत नाही म्हणून.
काय बोलवलं आता?
नाही अमेझॉनवरून जॅकेट.
किती किती मम्मी किती पार्सल आजचं?
जेवढे पण पार्सल बोलवले अर्धे वापस केले आहे.
दाना बे.
खरंच वापस केल्या. वरती पूर्ण 4 पार्सल पडले, ते रिटर्नचे आहे, आलेच नाही घ्यायला ते लोक.
20 पैकी 4 गेले तर फरक थोडी पडतो.
20-20 नाही आले पार्सल माझे, 10-12 होणार.
जॅकेट चांगलं आहे.
मला नाही होणार हे, नाही होणार.
होते होते, घालून बघ.
मला होते ते.
मी एल साईज नाही बोलवलं पाहिजे होतं.
उठ. झालं तसं आहे मागं सरक. चेन नाही लागत खालून. लागते लागते.
चल रे, काही
<laughs> बाबा
पण खूप असं टाईट नाही झालं का?
असंच असते.
तू एकदम परफेक्ट साईज घ्यायला लावलं मला. मी तुला विचारलं होतं मी एक्सेल घेते म्हणून.
मग मग घ्यायची होती. तर असाच रोज ब्लेम गेम चालतो की जेव्हा ते बघत असते तेव्हा स्वतःच काहीतरी डिसाईड करते आणि मग मला म्हणते तू काय म्हणशील.
मी तुला पाठवलं होतं, मी फोटो पाठवले होते. मी तुला विचारलं की मी एल साईज घेऊ की एक्सेल घेऊ, आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं की जी तुमची साईज आहे त्याच्यापेक्षा एक साईज मोठी घ्या. मी तुला म्हटलं होतं की मी एक्सेल घेऊ का, तू म्हणे नाही, एल साईज घे, पण मला टाईट होता ना.
मग झाली ना बरोबर? तर हिनं असं नव्हतं सांगितलं की टाईट पाहिजे का लूज पाहिजे, मी बरोबर प्रॉपर तिची साईज सांगितली. पण ते बायका लोक आपल्याला याच्यासाठी नाही विचारत की बा त्याला आपल्याकडून माहिती करून घ्यायचं असते, तर याच्यासाठी विचारते की आल्यावर जर चुकलं तर ब्लेम करायला कोणतरी पाहिजे ना.
शाम 5:45 बजे।
जो पार्सल
माझं नाही आहे, तुमचं पार्सल आहे.
आहे 21वा पार्सल आहे दिवसाचं,
एकेसा वगैरे नाही आहे, तुमच्यासाठी.
किरण डहाके लिहिलंय.
माझ्या नावाने आहे पण तुमच्यासाठी, कारण माझं आधार कार्डवर नाव किरण डहाके आहे.
शेवडे आधार कार्डचा त्याचा काय संबंध?
ते संबंध असते त्याचा, बँकेशी कनेक्टेड आहे सगळ्या गोष्टी.
खरंच माझ्यासाठी निघायला पाहिजे
तुम्हाला नाही झालं तर मी घालून घेईन.
असा प्लॅन आहे तो. एवढंच काय आपला पॅन्ट आहे, पण आता हा प्रेस कोण करत जाईल?
प्रेसेस मी नाही करणार हं, आता सांगते.
घेतलाच का?
प्रेस आपण ऑर्डर केलेली आहे.
हा मग ते ऑर्डर करून दिली ना, मग प्रेस करायचं.
टेबल फक्त अरेंज कर प्रेसचा, तो अरेंज कर लागते व्यवस्थित.
टेबल आहे तिथंच. तुला माहित होतं का आज मी यावेळी माझ्या बॉक्सरवर असणार आहे, माझ्याकडे पॅन्ट नसणार आहे, म्हणून तुला पॅन्ट बोलवला का बरोबर?
हो झालं तुला व्यवस्थित?
परफेक्ट.
मला माहिती आहे तुझी साईज काय परफेक्ट आहे.
पण मला थोडा लूज पाहिजे होता. हा थोडा टाईट झाला तर खिशात काही टाकता नाही येत, म्हणजे काही टाकलं खिशात नाही, खिशात टाकला तर असं होतं.
एवढा तर लूज आहे, अजून किती लूज पाहिजे?
हे जर बसलं तर असं मागून वर जात. हाच कलर माझ्याकडे तिसरा आहे, हा आता एक नंबर.
कशाला? तू दुसरा कलर आहे, grey colour cargo तुझ्याजवळ ऑलरेडी आहे.
Same colour, same colour, same colour.
Order केलं त्याचं काही घेणं नाही आहे, खड्ड्याचं.
नाही म्हटलं.
जाऊ दे तू, जाऊ दे, कॅन्सल करून टाकतो मी, मला काय.
आता बोल.
काहीही बोलवलं मी तुझ्यासाठी, काही पण ऑर्डर केलं किंवा काही पण तुझ्यासाठी गिफ्ट आणलं तर तू पहिले ते वापस करतं, कारण तुला ते कधीच आवडत नाही, नेहमी वापस करतो तू, नेहमी.
हा
आणि हे पण तू वापस केलं असतं जर मी शॉपमधून आणलं असतं, पण आता काय ते ऑनलाईन बोलवलं आहे, ऑप्शन नाही आहे दुसरं वापस करण्यासाठी. आता म्हटलं काय घालून घ्यावं, असं आहे तुझा आहे तू
तर असं आहे माझ्या बायकोचं, कितीही चांगलं बोला काही म्हणा.
ऑलरेडी रागात आहे आज, म्हणून मला रागून राहिला तू.
कमो कचमो करो.
तू माझी साईज बरोबर नाही सांगितली, मी बरोबर घेणार होती माझी साईज जॅकेटमध्ये एक्सेल. तू मला म्हणाला नाही एल साईज घे, एल साईजच बरोबर होते, बरोबर होते हातात, बरोबर होते टाईट. तू आहे मला एल साईज घ्यायला, आता मला वापस करावं लागेल.
ते तुझ्यासारखाच आवाज काढून राहिला कुत्र तिकडे.
It was at this moment that he knew he fucked up.
बरोबर घेणार, त्यात लिहिलं पण होतं की जे साईज तुम्हाला लागते त्याच्यापेक्षा एक साईज मोठी घ्या, मी तुला सांगितलंही होतं, तरी तुम्हाला म्हणाल की नाही एल साईज घे, एल साईज घे.
मी तुला जबरदस्ती केली होती?
मग नाही तर काय जबरदस्त म्हणजे तू बोलला होता ना.
ओ my God. ठीक आहे, तर याच्या पुढे याच्यातून काय शिकले मित्रांनो की बायकोच्या डिसिजन मध्ये कधीच आपलं बोलायचं नाही, ते जे म्हणतील ते करायचं.
आता ते कधी येणार? आता मी ते वापस कधी पाठवू आणि कधी?
बरं एक मिनिट, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, बरं बरं एक गोष्ट अजून सांग.
10 ऑगस्टला आपल्याला जायचं, 10 ऑगस्टला. आता ते येणार नाही मग.
बरं एक गोष्ट ठीक आहे ऐकून घे. तर मला अजून एक सांग, बाकीच्या ज्या तू चार गोष्टी रिटर्न करून राहिली आहे त्याची साईज मी सांगितली होती?
नाही, मला एक गोष्ट नाही, मी 4 गोष्टी रिटर्न नाही करत आहे, मी नाही रिटर्न करत आहे.
हा बस, तर तू चारदा चुकली, तू चारदा चुकली.
मी दुसऱ्या पण इकडे ये, मी दुसरा नाही नाही, पण ते जॅकेट मला घालायचं होतं तिकडे, मी त्याच्यासाठी जॅकेट घेतलं.
तू चारदा चुकली, मी एक वेळा चुकलो.
माझ्याकडे जॅकेट नाही आहे, मग मी काय घालू तिकडे? मी काय घालू तिकडे?
मी तुला घेऊन देणार ना सरोजिनीतून.
सरोजनीतून नाही पाहिजे मला, ब्रँडेड पाहिजे आहे जॅकेट.
हे जॅकेट आणलं त्याचं नाव पाहू दे मला पहिले. तर छपरी जॅकेट बनवलेलं आहे, छपरी जॅकेट बनवलेलं आहे आणि म्हणते हे ब्रँडेड आहे म्हणते. मी तुला म्हटलं तर वाईल्ड क्राफ्टचं घे.
आता तू जर हे बघ, तू जर याची घडी मोडली तर पुन्हा घडी करणार मी.
नाही मोडत, नाही मोडत, मला नाव पाहू दे फक्त जॅकेट.
हा, वाईल्ड क्राफ्टचं मग तू घेऊन देशील मला, मॉल मधून घेऊन पाहिजे मग मला.
मग मीच घेऊन देणार आहे, हे मीच घेऊन दिलेलं आहे.
4000चा 5000चा असो, कितीचेही असो, मला ब्रँडेड जॅकेट पाहिजे.
तुला चेकिंग घातलेलं असेल. आवाज चाल हळू. तर असं आहे मित्रांनो, तुम्हाला वाटतं की वहिनी वहिनी करता तुम्ही, बघा वहिनीचं खरं रूप.
ते मला 4-5 हजाराचं जॅकेट 850 मध्ये भेटलं अमेझॉन प्राईमवर, ते पण प्राईम मेंबरशिप होती म्हणून.
ऍक्च्युली त्याच्यावर 50,000 लिहिलेलं आहे, पण ते तुला 700 भेटलं. <laughs> समजून गेली पब्लिक.
मी तर बुक्की मारत आणि ते वापस कधी होणार? मला जॅकेट पाहिजे, मला जॅकेट पाहिजे. ते वापस नको करू, त्याची साईज छोटी मोठी बोलव म्हणून.
हो आपण सांगूच त्याला, मी पण समजून सांगतो त्याला, ठीक आहे.
मी त्याला फोटो पण पाठवले.
हो आपण फोटो पण पाठवू,
जो तू हो तो बातें हो मैं अच्छी अच्छी कर।
सगळं करू. त्याला साईज बोलवली का?
नाही माहित नाही आता त्यानं केलं की नाही केलं.
हा केलंही असं ना, काही प्रॉब्लेम नाही, येऊ दे ना, महागाचं नाही आहे ते, येऊ दे.
ते महागाचं आहे ते.
हो काही महागाचं नाही बाळा, ते तेवढ्याच रेटमध्ये पडलं.
हे 750 800चं आहे आणि ते थर्मल 500चं आहे.
मग ते महाग नाही आहे बाळा.
महाग आहे.
मग आपण नाश्ता करायला जातो तेव्हा 10,000 रुपये खर्च करतो, तुला समजत आहे का?
मग मी त्याचं लोणचं टाकू का?
लोणचं नको टाकू, ते आल्यावर आपण दुसऱ्या ट्रिपमध्ये गेलो, दुसऱ्या जागी आपल्याला कमी जागी जावं लागते का? आपल्याला खूप साऱ्या जागी जावं लागते.
म्हणजे तुला घालायचं हे जॅकेट,
ते तर मला आताही होते. मोठे जॅकेट बोलव, ते तू घाल, तुझंच ठेव, तूच कर.
हे तुला नाही होत आता, नाही होत.
मला होते आरामात आणि दाखवलं करून दा.
ते शोल्डर मध्ये असं, तुझे शोल्डर मोठे आहे, ब्रॉड आहे.
नाही होत, नाही होत. हा ठीक आहे ना, तर मोठं बोलव ना, आपण घालू ना. मी तुला समजून सांगू ना, आपण बिग बॉस मध्ये थोडी आहे का चिडचिड करू बोंबलू तर मग चांगलं वाटेल लोकांना.
मला
आजूबाजून राहावं लागते आपल्याला इथं, हळू बोलत जा.
मला रड.
तुला रडरड त्याच्यामुळे नाही होत आहे, कशामुळे होत आहे मी करतो बरोबर तू रडरड, ठीक, टेन्शन नको घेतो. ठीक आहे, तर आपल्याला घ्यायचं आहे आणि आपण घेऊ, टेन्शन नको घेऊ.
मी एवढे पण पार्सल बोलवले सगळे वापस करते, कारण मला एकही होत नाहीये.
हा आता हिनं खरं कबूल केलेलं आहे, कारण की माझं फक्त एकच डिसिजन चुकलेलं आहे, याचे सगळे पार्सल चुकलेले.
मी ऑनलाईन कपडे नाही बोलवणार कधी, मग तुम्हाला शॉपिंग करायला नाही मार्केटमध्ये
ठीक आहे, तर आपण आता रोज मार्केटमध्ये शॉपिंग करायला जातो, रोज घेत जाऊ म्हणजे.
बुक्की मारन.
<laughs> तर अशी आहे माझी बायको.
तुम्ही मला चिडवता
<laughs> ते तर माझं कर्तव्य आहे.
म्हणून मी अशी चिडचिड करते, नाही तर मी अशी नाहीये, बिलकुल पण नाहीये.
<laughs> पण पहिले नव्हती करत, आता करते. <laughs> नाही रे बास नाही आहे, मी तिला सकाळपासून चढवू राहिलो, मला नाही करून राहिली ती.
शाम 6:45 बजे।
तर बायकोच्या जिद्दीवर आम्ही आता पावसात बाहेर निघालोय. बारीक बारीक पाऊस चालू आहे.
जिद्दीवर निघाला का तू बाहेर
नाही तर का हो, मला बाहेर जायचं, बाहेर जायचं.
माझ्या?
मस्त चहा बनवला असता घरी.
बाप रे बाप, खरं खरं माझी बिलकुल जिद्द नव्हती.
मग तुझी जिद्द नव्हती का?
मी तर म्हटलं त्यांना, म्हटलं मी घरी मस्त चहा बनवते, भजे बनवते म्हटलं.
बापा रे, पाच कोणी ऐकन, कोणी ऐकन.
कॉर्नचे. नाही, नको नको, तू नको बनवू, राहू दे.
एक मिनिट, हे काय काय म्हणून राहिली घरी म्हणे चहा बनवतो भजे बनवतो म्हणून राहिली ती म्हणे.
हा.
खरं आहे की खोटं?
हो खरं.
ते हवामान म्हणते धोसा देऊन राहिली किरण. हवामान हवामान हवामान. चाललो कुठं
मलाच नाही माहिती आम्ही कुठे जात आहे. बस जस्ट निघालो. खाना खाऊ.
आम्ही? चहा पिणार आहे कुठं तरी, कारण घरी तर बनवला नाही.
मी नाही बनवला.
हा मम्मीने बनवला होता, तू नाही बनवला.
बापरे, खरंच छान सुंदर वातावरण आहे एकदम, असं थंड थंड बारीक बारीक पाऊस सुरू आहे छान. आणि या मौसम मध्ये मस्त भुट्टा चहा असं काही पाहिजे नाही?
चहा चहा हात दाखवा.
चहा
रात 8:15 बजे।
नाही आहे. जेवढे पण मी ऑर्डर केले माझ्या आवडीचं काहीच नाही उरलं. आता मला शॉपिंग करून पाहिजे 1 ऑगस्ट.
तर यातून काय शिकले मुलांना तुम्ही की दुसऱ्यासाठी करा ते चांगलं होत असते.
काहीच
स्वतःसाठी केलं तर बरोबर साईज नाही आहे, चुकतच राहते, म्हणून दुसऱ्यासाठी करा. मी कसं तिने काही मागितलं की लगेच देतो, शूज घेतला, हे घेतलं, ते घेतलं, तर तिच्यासाठी आतापासून मी घेणार.
आणि तो पॅन्ट नाही का चुकीचा कार्गो, त्याच्यावर प्राइस होती 5000, 4999.
तर यांनी 5000चा पॅन्ट बोलवला जो की 5 लाखाचा आहे. तर thank you.
मला सगळीकडून पाहिजे.
म्हणजे हिला ते बकऱ्याने जात का एका मागे एक, एका मागे एक, एका तिथं सेल लागला तर 800 रुपयाचा ड्रेस भेटन 200 ले.
नाही नाही नाही, तू
तिथं सगळे जाईन आपले बर्डी बाजार हे ते ते सब वाले सारे जवळ एकसारखे कपडे, आणि ते कपडे पाहिजे मॅडमला.
मला दुकानातून घेऊन दे कपडे.
मग कोणा नाही म्हटलंय घे ना. सेल लागला घाणेरडी गोष्ट आहे सगळ्यात. सेल लागला का सगळ्या ढोरा डोकरासारखे एकाच जागी जाते आणि साऱ्याच्या सारे एकसारखेच कपडे घालून फिरते.
आता माहिती का, एकदा तुम्ही बघितलं मैफिलींमध्ये पण सेल होता, आपण जायचं का आता थोडासा एक सस्ता माल.
तुला लाज वाटते का मैफिलींमध्ये माहिती आहे का कोणता सेल असते माहिती आहे का मैफिलींमध्ये? तो सगळा उरला सुरलेला माल येते ना, फाटका फुटका कुठून तरी डॅमेज पीस किंवा शिलाई वर खाली झालेली आहे, तो माल येते तिथे.
मला काही बोलायचंच नाही आता.
तर आता आपण बाहेर गेलो होतो आमच्या यांच्यासाठी बाहेर कॉफी प्यायला, मूड होता म्हणून. घरी आल्यावर माहीत पडले आले म्हणून पटकन आलो. मयूर भाऊना काहीतरी आणलं आपल्यासाठी.
नाही नाही, हे असंच आहे.
सत्कार करायसाठी आलो इथं.
ॲव्होकॅडो आणलाय, कुठचा आहे?
माझ्या घरी आहे, माझ्या घरचं आहे.
बापरे, काकून लावलाय काय?
काकूला पण दे ना, काकूला पण.
काकूंनी लावलाय म्हणे. आणि हे टॉवेल माझाच आहे, मोबाईल त्याच्या इथे राहिला होता. पण ॲव्होकॅडो मस्त आहे. फर्स्ट ॲव्होकॅडो माझा.
मम्मी सांगा ना तुम्हाला कसं आहे प्रोसिजर पूर्ण, तुम्ही ते फॉलो करा फक्त.
ओके,
पण
ते
बरं.
पण
ते लाल मिरच आहे ना,
मी त्याची बी लावणार आहे. त्या काकू काय म्हणते ऐकून घे.
हा
ते बी बी आहे ना त्याचे, ते लाल होत गेला की मग ते कापून त्याचा ते पूर्ण काढायचे आतमधला दूध आणि ते साखर टाकून मिक्सरमध्ये
हा,
ज्यूस करायचं.
ज्यूस करायचं.
ज्यूस करायचा.
आणि ते घट्ट झाला की मग त्यात दूध आणखी टाकून पातळ करून ते घ्यायचं.
नवीन युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. डोंगरे काकू रेसिपी सांगणार आपल्याला नवीन नवीन.